Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात 26 नोव्हेंबर रोजी जोरदार पाऊस आणि गारपीट झाली. गारपीटीचा तडाखा पळसखेड चक्का या गावाला सर्वाधिक बसला. आज गारपीट होऊन 20 दिवस झाले तरी अजूनही शेतशिवारात या गारपीटीची दाहकता आजही दिसून येते. गारपीटीमुळे कोसळलेले शेडनेट आणि काढणीला आलेला बीजोत्पादनाच्या प्लॉटचं नुकसान, कसबसं साधलेल्या कापसाची झालेली वाताहत आणि चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा असताना आडवी झालेली तूर हे चित्र सध्या पळसखेड चक्का आणि सिंदखेड राजा परिसरात दिसून येते. शेतकऱ्यांनी सांगितलेली परिस्थिती मन हेलावून टाकणारी आहे.
आमच्या इथं आज शेतीला व्हिजिट देण्यासाठी टीम आली होती. त्यांनी इथं शेतीला व्हिजिट दिली. कपाशीची शेती होती आमची. एक बॅग लावलेली आहे. त्या बॅगमध्ये सरकीच्या बॅगमध्ये पूर्ण सुरुवातीला दुष्काळी परिस्थिती राहिली. जेमतेम आलेल्या या पाण्यावर जेमतेम जशी कपाशी आली होती ती सुद्धा या 26/11 जे अतिवृष्टी आणि गारपीट झाली त्याच्यामध्ये पूर्ण नायनाट झाला. आणि एवढा नायनाट झाला की पूर्ण वर फुटलेला कापूस पूर्ण जमिनीवर आला आणि जमिनीवर पडलेला कापूस पूर्ण सरकी मोडावली आणि पूर्ण त्याला अंकुर आलेले. याप्रमाणे सर्व नुकसान झालेले आहे.
तुरीची लागवड जून महिन्यात 20-22 तारखेला झाली आणि त्यानंतर तिची 3-4 वेळेस फवारणी झाली, 2 वेळेस खत टाकलं, 3 वेळेस छाटणी केली आणि पाणी दिलं आणि त्यानंतर पीक नेमकं काढणीला आलं आणि 26, 27, 28 3-4 दिवस गारपीट झाली, त्यामुळं 100% तुरीचं नुकसान झालं. त्या पूर्ण शेंगा काळ्या झालेल्या आहे. गारीचे वरून फटके बसल्यामुळं आत हे दाणे आहे ना, दाणे भरलेच नाही, दाण्याला मार बसल्यामुळं दाणे असे प्रकारे झालेले. जवळपास 17-18 क्विंटल उत्पन्न झालं असतं. मिनिमम 10,000 रुपये क्विंटलचे भाव होते, समजा 1.5 ते 1.75 लाख रुपये नुकसान झालेलं आहे.
आम्ही सीड प्लॉटिंग बीज उत्पन्नासाठी घेतो. झाले जवळपास 15 वर्षापासून काम करतो, पण ह्या वर्षी जवळपास 100% आमचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये नुकसानीमध्ये जाळी, मिनिमम जाळी 80,000ची जाळी, त्याच्यानंतर जो लेबर खर्च आहे ते 50,000 रुपये, इतर खर्च 50,000 रुपये, असे एकूण जर विचार केला बारीकचे तर 2 लाख रुपये का 10 गुंठ्याला लागते. सरासरी नेटा माझ्याकडे 10 गुंठ्याच्या समजा 10 नेटा आहे, याच्या हिशोबानं पर नेट हिशोबानं जवळपास 2 लाखा नुकसान झालेले आहे आणि त्याच्यातून एकही रुपये उत्पन्न मिळू शकत नाही.
पळसखेड चक्का गावात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचं पथक येऊन गेलं. अनेक वेळा पाहणी सुद्धा झाली, पण या शेतकऱ्यांना ठोस मदतीचं आश्वासन दिलं नाही. त्यामुळं बालाजी सोसे आणि शेतकऱ्यांनी सिंदखेड राजा तहसीलसमोर 6 दिवस उपोषण सुद्धा केलं. शेवटी सरकारच्या आश्वासनानंतर उपोषण मागं घेण्यात आलं, पण या आश्वासनांची पूर्तता होते की नाही हे पुढच्या काळातच कळेल.